आपल्या आयुष्यात अनेक माणसं येतात आणि जातात. काळाच्या ओघात काही लुप्त होतात किंवा हरवतात. माणसं हरवली असली ना तरी त्यांच्या आठवणी आपल्या स्मृतीत कायम कोरल्या जातात. अशाच काही हरवलेल्या माणसांचा शोध घेण्याचा हा प्रयत्न, हरवलेली माणसं. पहा, तुम्हालाही तुमची काही हरवलेली माणसं सापडत आहेत का?
फुलांची मोठी टोपली डोक्यावर घेऊन फुलवाला यायचा. मोगरा, जाई, जुई, चमेली, सायली अशी हाराला उपयोगी पडणारी फुलं तो प्लॅस्टिकच्या पिशवीत वेगवेगळी बांधून आणायचा. खूप लोक हारासाठी ती सुटी सुटी फुलं घ्यायचे. बाकी सर्व टोपली लांब देठाच्या, विविध रंगाच्या, विविध जातीच्या आणि विविध आकाराच्या फुलांनी भरलेली असायची. <laughs> त्याला फुलांचा बुके नाही करता यायचा, पण आपल्याला हवी ती आणि परवडतील ती फुलं त्याला निवडून दिली की टोपलीच्या तळाशी ठेवलेली पानं तो काढायचा आणि त्या निवडलेल्या फुलांची सुंदर रंगसंगती साधून ती पानं लावून दोऱ्याने बांधून सुबक गुच्छ तयार करायचा. फुलदाणीत तो गुच्छ फार छान दिसायचा. घरी आलेला प्रत्येकजण त्या फुलांच्या गुच्छाचं खूप कौतुक करायचा. मी एकदा त्याला म्हणलं, अरे असं उन्हातान्हात दारोदार फिरण्यापेक्षा तू दुकान का नाही टाकत? तर म्हणाला, अहो ताई, अहो दुकानाची लई कटकट असती बरं का, हां, आणि त्याचं भाडं बी नाही ना परवडत मला. अहो म्युन्सिपाल्टीचे ते नियम वेगळेच पाळावे लागतात आणि हप्ते पण वसूल करत्यात हो, लई असतात हप्ते. ते झेंगट मागं लागण्यापेक्षा हेच बरं वाटतंय. आणि सांगू का, दाराशी येत असल्यामुळं गिरायकं पण खूप मिळत्यात हो. हां, म्हणजे दगदग होती जरा, पण धंदा बरा होतो. अहो खूप ओळखी होत्यात, माणसं जोडली जातात. तुम्हाला सांगतो बघा, मध्यंतरी माझ्या पोरीचं ऑपरेशन होतं, तेव्हा कालनीतल्या लोकांनी लई मदत केली व पैशानं केली, स्वतः दवाखान्यात येऊन मदत केली. हां, म्या पैसे बुडवणार नाही हा त्यांचा विश्वास होता. हा व दुकानावर गिरायकांशी इतकी जवळीक होत नाही व. प्रत्येकाचं धंद्याचं गणित वेगळं असलं ना तरी एकमेकांवरचा विश्वास हेच त्यामागचं खरं सूत्र होतं.